नमस्कार, Apurva's Recipeमध्ये आपलं स्वागत आहे. गावाकडच्या जुन्या पद्धतीने आजी सासूने बनवली एकदम चविष्ट आणि पौष्टिक Ambadaychi bhaji. चुलीवर वाफवलेली Ambadaychi bhaji कशी बनवायची ते पाहू, पण त्याआधी Apurva's Recipe चॅनलला सबस्क्राईब करा. एका भांड्यामध्ये एक तांब्या पाणी घालायचं. यामध्ये एक जोडी Ambadaychi bhaji घालायची. झाकण ठेवून भाजी शिजवायची. 2 गड्डे लसूण सोलून घ्यायचा. झाकण काढून 10 मिनिटे भाजी छान शिजवून घ्यायची. शेंगा फोडून शेंगदाणे काढायचे. भाजी छान शिजलेली आहे, परातीमध्ये काढायची आणि त्याचं पाणी काढायचं. भाजीमध्ये थंड पाणी घालायचं. अशा पद्धतीने भाजी पिळून घ्यायची, म्हणजे भाजी जास्त आंबट होत नाही. अशा प्रमाणे भाजी सुट्टी करायची. भाजीवर चिरलेली कोथिंबीर घालायची. 4 हिरवी मिरची, 1 चमचा जिरे, 2 गड्डी लसूण सोललेला आणि 1 वाटी शेंगदाणे. पाट्यावर जिरे आणि शेंगदाणे छान वाटून घ्यायचं.
शेंगदाणे थोडे जाडसर वाटायचे. वाटलेले शेंगदाणे आणि जिरे भाजीमध्ये घालायचे. एक चमचा मोठं मीठ, मिरची आणि लसूण पाट्यावर ठेचून घ्यायचा. ठेचलेलं लसूण, मिरची आणि मीठ भाजीवर घालायचं आणि सर्व छान हाताने मिक्स करायचं. अशाप्रमाणे भाजीचे गोळे बनवायचे. एका भांड्यामध्ये पाणी घालून चाळणीला तेल लावून भाजीचे गोळे ठेवायचे. झाकण ठेवून अर्धा तास भाजी चुलीवर वाफवून घ्यायची. आहे ना एकदम वेगळी पद्धत. भाजी भाकरी बरोबर खायची, खूपच टेस्टी होते. नक्की बनवून पहा. Thanks for watching Apurva's Recipe channel. Please subscribe.